देवी, जर आमच्याकडे आपल्यासारखा देखणा चेहरा असता तर आम्ही असुरांना असं मोहित केलं असतं की त्यांनी अमृत आणि अमरत्व सोडून देऊन आमच्या मोहक चेहऱ्यावर जीव ओवाळून टाकला असता आणि सृष्टीतील हा संग्राम थांबला असता.
असं वाटतंय भगवान की युद्धाच्या या भयानक खेळाला हास्यरूपाने समाप्त करू इच्छित आहात.
हो देवी, अवश्य. पण आपल्यासारखा मोहक चेहरा आणायचा कुठून? नाहीतर हा आम्ही खेळ अवश्य खेळलो असतो, ज्याने जीवनात प्रेम वाढलं असतं आणि भांडणं कमी झाली असती.
जर आपण खरोखरच हा अनोखा खेळ खेळू इच्छित असाल तर मी आपणाला परममोहिनी रूप देऊन अवश्य तुमची मदत करू शकेन. जीवनाच्या इतिहासात हे कोरलं जाईल, भगवान विष्णूंनी भयंकर नरसंहार थांबवण्यासाठी स्त्रीचा अवतारही घेतला होता.